नमस्कार मंडळी, मी मिनाज फारंग, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या नामांकित दशावतार कंपन्या आहेत त्यातीलच नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ यांच्या घरी आज आपण आहोत. आपण समोर पाहिलं असेल तर स्वतः नटवर्य नटसम्राट आहेत आणि आज खास गेल्या वर्षी काही अपरिहार्य कारणामुळे ह्या गणेश चित्रशाळेचे जे काही हाल अहवाल आहे, इतिवृत्त आहे, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो नव्हतो. पण यंदा खास तुमच्यासाठी मी येतोय. सुरुवातीपासून कशा रीतीने ह्या गणेश मूर्ती शाळेमध्ये कशा रीतीने स्वतः जगाला आकार देणारा गणपती बाप्पा, त्याला आकार देण्याचं कार्य या ठिकाणी नटवर्य नटसम्राट स्वतः मला बाबी कलिंगण यांचे नातू आबा कशा रीतीने करतायत, काय सुरुवात आहे. सद्यस्थितीत पाहिलं असेल तर सिंधुदुर्गात पावसाने तुफान या ठिकाणी केलेला आहे, तुफानी पाऊस पडतोय, खूप त्रास या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांना पुरांच्यामुळे किंवा इतर जी काही हानी पोचले, हे सर्व असताना सुद्धा गणेश चतुर्थी म्हटली की कोकणातील प्रत्येक लोकांना ह्याची जी उत्सुकता असते, आतुरता असते, त्या आतुरतेचं हे पूर्वरंग आपल्याला ह्या आजच्या ब्लॉगमधून बघायला मिळणार आहे. चला तर आपण नेमकं काय आहे, कशा रीतीनं या ठिकाणी काम चालू आहे हे सगळं पाहूया या माझा सिंधुदुर्ग मीनाथवारन युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीलाच ही जी गणपती बाप्पांच्या मूर्ती बनवल्या जातात त्याच्यासाठी आकार देण्यासाठी जी माती आणली जाते ती मळली जाते, ही अशा रीतीने या ठिकाणी केलेली आहे. नेमकं त्याचं स्वरूप काय आहे, कशा रीतीने आणली काय, हे सर्व काही आपण जाणून घेणारच आहोत निश्चितच. या ठिकाणी ही मळून ठेवलेली आहे. ही जी सुरुवात आहे ही जी सुरुवात आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. सर्व गणपती बाप्पा आता जी आतुरता आहे ती आतुरता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं असेल तर अशा स्वरूपात हे आकार घेत असताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्यानंतर हे जे सर्व आपण पाहतोय काम चालू आहे जोरदार, साचे वगैरे भरणे हे जे काम आहे ते या ठिकाणी चालू आहे. सुरुवातच आहे या ठिकाणी बघितलं असेल तर ओमकार यंदाच्या नाट्यप्रयोगामध्ये सुरुवातीलाच ज्यांनी मुलीची भूमिका केली, त्याच्यानंतर जो देवी जन्मली बकरी उदरी त्या नाटकामध्ये शेवटची जी देवी झाली तोच हा ओमकार आपल्यासोबत आहे. काम चालू आहे. तसंच या ठिकाणी आबाचे परम मित्र आलेले आहेत सिराज, ते सुद्धा उत्तम त्यांचं संगीताशी मिळतं जुळतं अशा स्वरूपाचं नातं आहे.
आणि स्वतः आबा सुद्धा या ठिकाणी कामात व्यस्त आहेत. साचं साचे जे भरायचे आहेत ते काम जोरदार या ठिकाणी चालू आहे. आणि त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर नांदोसकर आहेत. अ, दशावतार क्षेत्रातील अ, पप्पू नांदोसकर जे आहेत अ, त्यांना ते खूप मानतात, काका समान मानतात असे अ, नांदोसकर आहेत. अ, गेली कित्येक वर्ष आबाला मदत करत असतात.
नमस्कार, मी भाई कलिंगण, नटवर्य सम्राट बाबी कलिंगण यांचा पुत्र. आमची गणेश चित्रशाळा आहे. त्या गणेश चित्रशाळेत आम्ही अं, गोळवण माती आणली. ती माती अं, आणून इथे घरी झिजवतो आणि त्याचे मूर्त्या बनवतो. मूर्त्या बनवत असताना अं, आम्हाला पुष्कळ असा खर्च होतो. त्या खर्चात आम्हाला आता या मूर्त्या बनवण्यात तसा काय टाळमेळ बसत नाही. पण वडिलांनी सांगितले, परंपरा चालू ठेवा आणि गणपतीच्या बंद करू नका. त्याप्रमाणे आम्ही आता चालवत आहोत. पण इथे अ, ही शाळा चालवत असताना भरपूर खर्च होतो, पण त्याचे काही आम्हाला तसं फळ मिळत नाही. पण एक आपली सेवा ह्या अ, यांनी करत आहोत. सेवा गणपतीची कुठे घडते म्हणून ही सेवा करत आहोत. तरी पण या अ, चित्रशाळेवर म्हणजे या गणपतीच्या व्यवसायात कुठेतरी सरकारने दखल घ्यावी अशी आम्हाला वाटते. आमची इच्छा आहे इथे कुठेतरी सरकारने लक्ष द्यावा. त्यासाठी आमचे ही कळकळ सरकारपर्यंत पोचावी याच्यासाठी आमचे प्रयत्न चाललेले आहेत. आणि आमची मूर्तीशाळा आम्ही अ, बंद करणार नाही. काय हे त्या परंपरेला चालूच ठेवणार आहोत हे. आणि आम्ही प्लॅस्टरचे गणपती बनवत नाही, फक्त ग मातीचेच गणपती बनवतो. व्यवसाय म्हणून करत नाही, ही एक सेवा या रीतीने करत आहोत. तेव्हा कुठेतरी आमच्या सरकारने लक्ष द्यावं अशी इच्छा आहे.
आता या ठिकाणी अ, काम चालू आहे. जी अ, साचे वगैरे भरण्याची पद्धत आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. कामाची जी सुरुवात आहे ती अ, बघायला मिळत आहे. आपण बघितलं असेल तर the great खलनायक कला केंद्र शाळा जी आहे या ठिकाणी आपण अ, बघतोय. अ, त्यांचा जो दर आहे तो साधारणतः दीड हजार, त्याच्यानंतर हाती असेल तर एक फुटी अठराशे रुपये असा दर या ठिकाणी आहे. निश्चितच अ, या गणेश चित्रशाळेकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अ, जे काही भाविक असतील तर त्यांनी निश्चितच या आबा कलिंगण यांना संपर्क करायला हरकत नाहीये. त्यांचा संपर्क क्रमांक या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे.
अ, तसंच या ठिकाणी अ, नागपंचमीच्या अगोदर जास्तीत जास्त जे काय ऑर्डर असेल त्या या ठिकाणी द्याव्यात असं त्यांचं आवाहन आहे. काम जोरदार चालू आहे. साचे भरण्याची महत्वाची जी कामं आहेत ती सुरुवातीची या ठिकाणी आबा कलिंगण व त्यांचे मित्र परिवार करत आहेत. हे जे आपण बघतोय अ, मोठ्या ज्या मूर्ती असतात त्या मूर्त्यांसाठी खास सपोर्ट मिळावा यासाठी, कारण अ, माती ओली असते, ती योग्यरीत्याने सपोर्टने राहावी यासाठी अशा स्वरूपाचा अ, वापर केला जातो. सुकल्यानंतर अ, ते पुन्हा हे जे कपटे आहेत, तुकडे आहेत ते काढले जातात. म्हणजे एक सपोर्ट राहावा या हेतूनं अशा प्रकारची अ, सोय, एक जुगाड म्हणतात तो करण्यात येतोय. बघितलं असेल तर थर्मोकॉल वगैरे हे पूर्ण टाकाऊ आहे, पण त्याचा योग्य रीतीने वापर या ठिकाणी केला जातो. त्याची विल्हेवाट सुद्धा या ठिकाणी योग्यरित्या अ, केली जाते. जे थर्मोकॉल अ, येतं फ्रीजला वगैरे, तर ते हे साठवून ठेवून अशा कामांसाठी वापरलं जातं.
जाऊया.
माझा सिंधुदुर्गचे सर्वे सर्वा मीनानाथ वारंग इथे लोळ्या करून देताना स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळात जे योग्य त्या रीतीने योगदान देतात ते आमचे परमप्रिय मित्र मीननाथ जी वारंग.
खरंच या ठिकाणी आम्ही स्वतःला परमभाग्य समजतोय की अशा नामवंत कलाकारांच्या घरी ही जी काही सेवा करायला मिळते, खूप मी स्वतःला चांगलं फील करतोय आणि अशी सेवा माझ्या हातून होते. निश्चितच कलेश्वर कृपा आशीर्वाद माझ्याशी असाच राहू देत, गणपतीची कृपा अशीच राहू देत. आणि ही जी काही कलिंगण घराण्याविषयी असणारी जी माझी आत्मीयता आहे, जी प्रत्येक ब्लॉगच्या माध्यमातून किंवा इतर जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत असते, ती एक आवड आहे आणि ही अशी आवड आयुष्यभर अशीच राहावी, सेवा अशीच घडावी असं मी या ठिकाणी परमेश्वराकडे सांगतोय, कलेश्वराकडे सांगतोय, गणपती बाप्पाकडे सांगतोय. आणि जी आतुरता आहे हिला थोडासा हातभार लागावा यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. नमस्कार. या ठिकाणी आपण बघितलं असेल तर नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ ह्या कंपनीचे जे सर्वे सर्व आहेत त्यांचे नातू आपल्यासोबत आहेत आबा कलिंगण. आबा कलिंगण यांच्याशी आपण चर्चा करतोय. गणपती जी जी आतुरता आहे, कोकणातील महत्त्वाचा सण समजला जातो गणेश चतुर्थी, आणि त्याची आतुरता आहे, त्याची पूर्वतयारी आहे, सुरुवातीची जी कार्यवाही असते कशा रीतीने असते ती आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, ही नेमकी सुरुवात कशी असते?
नमस्कार, मी आबा कलिंगण. आता गणेश चतुर्थी हा सण जवळ येतोय. अगदी काही दिवसातच गणेश चतुर्थी हा सण लवकरात लवकर येतोय आणि याच्यासाठी आम्ही दशावतार संपल्यानंतर एक आवड म्हणून दशा दशावतारानंतर ही गणपतीची सेवा करण्याचे भाग्य इथे जाऊन चव्हाट्यावर बसण्यापेक्षा कोणात एक भक्ती नवविधा भक्ती म्हणायला हरकत नाही. आणि त्यातील आम्ही गणेश मूर्ती बनवण्याचं कार्य आम्ही आमच्या स्वजीवनात करतो. आणि असं करत असताना एक लिंक लागते म्हणतात तसं, इथे बसून त्याची एका ताल तल्लीनतेने त्याच्या चरणावर फुलं वाहण्यापेक्षा आपलं आत्मसमर्पित करण्यासाठी या गणपती सेवा करण्यासाठी आम्ही तत्पर ठरतो. आता जोरदार दिवस कमी राहिलेत आणि याच्यासाठी जोरदार आमची तयारी चालू आहे. याच्यासाठी साचा भाड्याने आणल्यानंतर त्याचं भाडं योग्य त्या रीतीने वसूल करण्यासाठी आम्ही इथे व्यक्ती बोलवले आहेत. आमचे मित्र श्रीराज मोरजकर, तसंच आमचे नांदुसकर, पप्पू नांदुसकर यांचे पुतणे, तसे नातेवाईक लागतात. हे आमचे युवा कलाकार ओमकार कोरगावकर आपल्याला दिसत आहेत.
जे केवळ अ, योग्य रीतीनं अ, काम करण्यासाठी तत्पर राहत आहेत. आणि असं असताना अ, गेल्या वर्षीची खंत आणि अ, काही कारणं असतात ती अ, बोलून दाखवायची नसतात. कारण गेल्या वर्षीच अ, माझ्या भावाचं निधन झालं. मीच त्यांना कॉन्टॅक्ट करून सांगितलं होतं की यावर्षी मुलाखत नको, कारण पहिल्या वर्षी मुलाखत झाली होती आणि दिवस अ, फार थोडे शिल्लक होते आणि त्यात ते दिवस असे होते की प्रत्येक क्षणाक्षणाला माझ्या भावाची मला आठवण येत होती आणि त्यावेळी मी अ, दोन शब्द सुद्धा बोलू शकलो नव्हतो. आणि याच्यासाठीच मी त्यांना सांगितलं होतं की अ, कृपया यावर्षी नको, पुढच्या वर्षी आपण कंटिन्यू करूया. आणि याच्यासाठी ते आले नाहीत. त्यांच्याशिवाय सुद्धा शब्द पूर्ण होते, ते सुद्धा कोणत्या अ, स्थित्यंतराने इथे येतील हे त्यांना सुद्धा कुठेतरी खटकत होतं. कारण त्याच्यापूर्वीच एक अ, माझ्या मस्तीचा असा अ, भास इथं होऊन गेला. आम्ही आमच्या आमचं ग्रेट खलनायक शांतीबरोबर अनेक संवाद साधले, त्याच्याशी मजा मस्ती करता करता ती मुलाखत झाली होती. पण त्याची कुठेतरी खंत वाटेल म्हणून ते सुद्धा आले नाही त्यांना मी सांगितल्यामुळे. आणि अं, त्याच्यामुळेच अं, केवळ अं, कार्यभाग तिथपर्यंत थांबला होता. पण आता ते खास व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासाठी खास या भर पावसातून अं, मला भेटण्यासाठी आले, त्याबद्दल मी तुमचे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके, अ, धन्यवाद. या ठिकाणी जर आपण बघितलं असेल तर अ, आबा कलिंगण यांनी आपल्याशी चर्चा केली. गेली अ, एक वर्ष तुमच्याशी त्यांचा जो गणेश चित्रशाळा जी आहे अ, त्याचं नामकरण सुद्धा आपण बघितलं असेल तर खलनायक अ, कला केंद्र अ, शाळा, गणपती शाळा हे केलेलं आहे. हे सगळं आपण पाहतोय. अ, त्या ठिकाणी रेट सुद्धा आहेत. अ, सद्यस्थितीत महागाई जर बघितलं असेल तर अ, ही रक्कम या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अ, तो फक्त त्यांचा अ, जो बेसिक खर्च आहे तो फक्त अ, त्यांचा होईल ह्या उद्देशानं अशा स्वरूपाची अ, ती अ, देणगी म्हणजे स्व- रक्कम या ठिकाणी केलेली आहे. काम अ, जोरदार पाऊस आहे. पावसाच्या कालावधीत अ, गणेश अ, ज्या मूर्त्या असतात, माती अ, पूर्ण अ, ओली असते, ते सुकत नाही.
सुकत नाही.
हा सुद्धा या ठिकाणी अ, जी अ, स- समस्या आहे ती उद्भवत असते. त्याचा सुद्धा विचार करून ही कामाची लगबग आहे ती या ठिकाणी आपल्याला वाढवताना आबा कलिंगण यांच्याकडून पाहायला मिळते. अ, हे सर्व जे आहे अ, तुमचं मनुष्यबळ किंवा सद्यस्थितीत महागाई आहे ह्याच्याविषयी काय सांगाल, म्हणजे कसं अ, तुम्ही सांगाल?
वाढत्या महागाईचा जर का विचार केला असेल तर यात आम्हाला काही परवडत नाही. अं, ज्यांना आम्हाला आकार दिला तो स्वतः आकार घेतोय आणि असं म्हणायला हरकत नाही. आणि असं असताना सुद्धा एक अं, त्याची आवड, त्या गोष्टीची आवड, त्या क्षेत्राची आवड म्हणून एक देवाची सेवा म्हणून आम्ही करतो. कुठल्याही आणि असं करत असताना कुठच्याही गोष्टीची आम्हाला कमतरता केव्हाही भासत नाही. भले यातून जरी लॉस झाला असेल तरी सुद्धा तो लॉस आम्ही आमचा लॉस असं समजत नाही. जे काही असेल ते देवाच्या चरणी समर्पित केल्याचा एक आस्वाद आम्ही घेत असतो.
अ, निश्चितच जर आपण बघितलं असेल तर आबा कलिंगण यांनीच आता एक अ, पंक्ती अ, वदवली, ती म्हणजे जगाला आकार देणारा अ, आता स्वतः आकार घेण्यासाठी अ, आणि तो आकार देण्यासाठी या अ, नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांचे नातू आबा कलिंगण अ, या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. छोटासा प्रयत्न आहे त्यांचा, त्यात निश्चितच अ, परमेश्वर गणपती बाप्पा यश देईल हे या आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून अ, जे काही
आणि खास करून एक सांगेन की अ, याच माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवरनं माझ्या काही मूर्त्या प्रसारित झाल्या सोशल मीडियावर. सोशल मीडियाची सध्याची पॉवर आणि त्याचा जर का विचार केला असेल तर याचा अनुभव गेल्या वर्षापासून मला आला. अ, यावर्षी तब्बल सतरा गणपती माझ्याजवळ एक्स्ट्रा म्हणजे अ, कणकवलीपासून आले. अ, हा गणपती सुद्धा नवीनच आहे यावर्षी, मॉडि मॉडिफाय करायचा आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या मूर्त्या बघून अ, म्हणजे माझ्या शाळेतील बघून या माझ्या सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच माझ्याजवळ नवीन मूर्त्या म्हणजे ज्या काही यावर्षी वाढल्या त्या अ, या युट्यूब चॅनलमुळे म्हणायला हरकत नाही.
अ, निश्चितच मागच्या वेळेला अ, माझा सिंधुदुर्ग म्हणजे हा दुसरा कुठला चॅनल नसून याच अ, कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाचाच एक भाग आहे हे त्यांनी अ, गेल्या वर्षी अ, सांगितलं होतं आणि ते ऐकून मी खरंच भरभरून गेलो, कारण असं एवढं मोठं दैवता समान असणारं हे नाट्य मंडळ आणि हे जे कलाकार आहेत त्यांनी कुठेतरी आम आमच्यासारख्या छोट्या कलाकारांची म्हणा किंवा एक अ, समाजातील एक घटक आम्ही आहोत आणि त्यांनी आम्हाला हृदयापर्यंत स्वीकारलं, हेच अ, आम्ही परमेश्वराचरणी खरंच आम्ही अ, धन्य आहोत. अ, त्यांचा कृपा आशीर्वाद आमच्याकडे निश्चितच असावा. अ, अजून एक अ, छोटा प्रश्न आबाजी, कारण हे सर्व मी पाहतोय अ, पूर्ण मातीचे गणपती आहेत, प्लास्टर ऑफ पॅरिसचा या ठिकाणी वापर होतो का?
नाही, मुळीच नाही. कारण अ, आपली गाठ आहे ती मातीशी आहे आणि मातीचा आणि अ, काय म्हणतात तो पार्वतीच्या मळीपासून गणपती बनवला जातो.
निश्चितच.
तसंच आम्ही जे काही जमेल, नाही जमलं तर आम्ही सांगू की बाबा आम्हाला जमत नाही, तुम्ही दुसऱ्याकडे कोणातरी करू करण्यासाठी द्या. पण आम्ही शक्यतो आमच्या शाळेत पूर्ण तुम्ही कुठेही पहा, पीओपीची फक्त साच्या भेटतील, पीओपीचा गणपती तुम्हाला भेटणार नाही. कारण आम्ही आमच्या आजोबांनी सांगितलंय की तुम्हाला जर का गणपती करायला जमत नसतील तर तुम्ही सांगा की आम्हाला गणपती करायला जमणार नाही, किंबहुना तुम्ही गणपती कमी करा पण ते मातीचेच करा.
निश्चितच.
कारण मा- आपला माणसाचा जन्म मातीशी आहे. दुसरी गोष्ट अं, मातीचा पासून मळीपासून गणपती अं, पार्वतीनं मातीनं हा आणि ते मातीपासूनच होतं, ते पीओपी पासून होत नाही.
जे देवत्व यायला पाहिजे ते निश्चित.
न पेक्षा अं, दुसरी गोष्ट म्हणजे सांगायला झालं तर अं, जर का याचा विचार केला असेल तर मातीपासून आम्ही गणपती बनवतो. जे काही असेल ते आमच्या अं, म्हणजे आमची जी कला आहे ती कला अं, एक अं, योग्य त्या रीतीनं पार पाडण्याचं कार्य आम्ही आमच्या सर्जनात करतो. आणि याच्यासाठीच एक अं, मातीचे जे काही जमेल, नाही जमलं तर सांगायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आजोबांनी अजून एक सांगितलं होतं की जर का तुम्हाला परवडत नसेल तर ज्यावेळी पाट घेऊन येतात त्यावेळी रेट सांगायचा की तुमचा गणपती किती फूट, दोन फूट पाहिजे तर आता पंधराशे रुपये प्रमाणे तीन हजार रुपये हे गणपतीचे होतील.
निश्चितच.
जर सांगायचे असेल तर अजूनपर्यंत आम्ही सांगत नाही, पण यावर्षी नाईलाज असतो आम्ही अं, हा बॅनर लावलेला आहे.
बरोबर. अ, निश्चितच अ, महागाई जी आहे त्याचा विचार केला असेल तर.
तर काही काही काय पे- प- म्हणजे जे पेंटर आहेत त्यांनी असं सुद्धा केलं होतं की गणपती न्यायला आल्याने सांगितले तुमची अशी, नंतर जी खळबळ निर्माण होते त्याच्यापेक्षा अगोदर सांगायचं, पण अजूनपर्यंत अद्याप आम्ही कुणाला सांगितलं नाही, त्याच्यामुळे काही विषयच होत नाही.
बरोबर. अ, निश्चितच या ठिकाणी अ, अ, एवढा मोठा कलाकार आमच्यासाठी एवढा वेळ दिलाय, खूप खूप धन्यवाद.
मी मोठा नाही, तुम्ही मोठा केलात.
अ, नाही तसं नाही, अ, खरंच तुमचे धन्यवाद.
<laughs>
ही जी काही सुरुवातीची जी काही लगबग आहे ती दाखवण्याचा प्रयत्न या माझा सिंधुदुर्ग निनाद वारंग युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आहे. निश्चितच अ, मध्यंतराच्या कालावधीत पुन्हा एक असाच एक ब्लॉग असेल, नेमकं काय काय चित्र घडलं हे दाखवण्यासाठी तुमच्यासाठी असणार आहोत या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.
धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.